कोणी सांडला? कोणी सांडला? सानूनच. सांडत नसते ना बाळा. आजीनं सांडला का? आणि पूजा तर बघू आपण तिनं कशी पूजा मांडली आहे.
हो ना, बेलाची महादेवाची पूजा.
तर दीदी, जे जे केलं का तू
श्री
असेल ना तू आजीसोबत? हा, तर बघू आता डेट जर लवकर असेल.
ते करून घे बाबा, केवायसी कशाला म्हणते तुला?
हा, ओम भाऊची आजी आहे का, त्यांची झालेली केवायसी. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण रोज व्हिडिओ टाकतो, कमेंटला रिप्लायसुद्धा देतोय आणि नॉर्मली चालूच आहे व्हिडिओ आपले.
चाल घे झाडून आलं, झाडून आलं, उठू दी.
पण आता कसं आहे माहिती आहे का, कॉन्टेंटची कमतरता आहे.
होय तिकडं.
कॉन्टेंट पण रोज रोज काय देणार, त्याच्यामुळं पण थोडं आपलं कमी पडतं आहे. कारण व्ह्यूज पण म्हणजे म्हणावं तसे जात नाही आहे. कारण मला माहिती आहे, कारण रोज आपल्या घरात काही ना काही म्हणजे रोज काही घडू शकत नाही, त्याच्यामुळं ठीक आहे, चालतंय. तरी बऱ्यापैकी सगळेजण आपल्याला सपोर्ट करताय. आणि इकडं आहे या दोघीजणी, आई, आजी आणि सानू. आईचं चालू आहे झाडून आणि वैष्णवीचं चालू आहे पूजा करणं, कारण आज सोमवार आहे ना, त्याच्यामुळे ती पूजा करते.
पसारा करून ठेवते, भांडे खालीवर खालीवर भांड्या तुझ्या.
तर काय काय करते तू?
पाणी पाणी प्यायचं.
पाणी प्यायचे तुला? तब्येत बरी आहे का तुझी? वाफ घेतली का तू काल? पिल्या इकडेच वाफ घेतली का तू काल?
नाही.
का नाही घेतली? वाफ घेती का आता? घेती ना? ठीक आहे. तर आजी बसलेले आहे तिकडं आणि सानूचं चालू आहे खेळणं. आत्ता तिचा पसारा भरलाय. चिवडा कोण खात होतं?
तुला ताणून देलो.
कोणी सांडला? कोणी सांडला?
ताणून.
सानूनच. सांडत नसते ना बाळा.
आजी आजीनं ताण आजीनं.
आजीनं सांडला का?
पप्पा गुंडी मला.
खोटं बोलते, आजीनं सांडला ना.
ए पप्पा गुंडी.
हे बघा, आंघोळ गिंघोळ करून रेडी आहे. आई आंघोळ घातली तिला आज.
आंघोळ घातली, डोक्यावर नाही घातलं, पण आंघोळ घेतली घालून लय सर्दी नाही घातली ना रे तोंडाने हे.
हा, सगळा चेहरा उतरला. काय झालं काय माहित. आम्ही तिघाची तिघं बिमार होतो, सर्दीनं परेशान आहे आम्ही. तुम्हाला कोणालाच नाही झाली नाही का?
आम्हाला नाही झाली बाबा. तिला सर्दी झाली, आंघोळ घातली, झुट्टू घातला, चिवडा खाल्ला, डाळिंब खाल्लं.
हो ग ए.
धुनी
बाप्पा.
हा?
म्याऊ.
<laughs> कुठे म्याव? ही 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 म्याव ही.
इथं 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 इथं.
नाश्ता कर बाळा काही.
हा,
हो.
वैष्णवीचं काय चालू आहे?
वैष्णूचं बेलवान
आणि पूजा तर बघू आपण तिनं कशी पूजा मांडली आहे.
हो ना, बेलाची महादेवाची पूजा.
तर दीदी जे जे केलं का तू?
श्री स्वामी समर्थ नाही म्हणायचं.
हे बघा इकडं तिनं पूजा मांडली आणि पूजा चालू आहे करणं अशा प्रकारे. नाश्ता काय आहे
आज नाश्ता काही नाही, आता आम्ही चिप्स तळू, शेंगदाणे, गोड.
तुला? आजचा उपवास आहे ना? काल उपवास होता?
आज सोमवारी नाही का, परवा होता. आज सगळ्या सोमवारी आहेत आम्हाला.
हो का? मी आणि रवी बाहेरच आहे का?
वैष्णवीला, मला, आजीला, त्याला तर महिन्याचाच आहे.
आजीचं तर चालूच आहे.
हा हा, सानूला उपास आहे.
तुला उपवास आहे दीदी?
हो ना, तिनं उपास धरला नाही का ग? चिवडा खाय, डाळिंब खाय, उपास धर नाही का?
मला पेढा आण रे.
बर.
पेढा आणला होता रे पप्पानं.
हा
मलाच आण.
पेढा खाल्ला आम्ही रात्री.
कोणी आणला होता?
कोण आणला? कोण आणला होता? कोण आणला पेढा? कोण आणला पेढा? पेढा कोण आणला सांग.
नाही, आपल्याकडे कोण येणार पाहुणे?
पाहुणे आता यायचे आता, बहीण माझी, सानूची आजी, मामा,
बाई बाई
मावशी.
येणार आहे का ग?
गौरी मावशी आणणार आहे, सांग बरं पप्पाला.
काय आणणार आहे तुला? काय आणणार आहे?
काय आणणार आहे घड्या?
गाडी ए आई, पाणी प्यायला.
हा, पाणी पि घड्या. काय आणणार आहे तुला सांग.
इकडं इकडं बघ, इकडं बघ.
पाणी प्यायला.
हा पिल्या, काय आणणार आहे तुला तुझी मावशी?
हा
काय आणणार आहे?
पौर्णिमा
गया.
चॉकलेट, घड्याळ आणणार आहे?
अरे बघ ना आता काय आणणार आहे.
टीव्ही. तिला म्हणलं सकाळी टीव्ही खराब झाली आपली, तर ती काय म्हणते माहिती आहे का, तर बम्मा आत्या देणार आहे म्हणे टीव्ही आपल्याला, तर ती टीव्ही आणणार आहे म्हणे येताना. आहे हो ग ए. आणि तुम्हाला सांगतोय तिचं रिलेशन आहे का
बघ ना आता
आई, पाणी आहे का?
म्हाताऱ्या माणसासोबत किंवा त्या ती माझी मावशी, आपली बबनी मावशी आहे, ती थोडी अपंग आहे ना, तिच्यासोबत एवढंच जमतं तिला.
हा हा हा.
तिला गौरी मावशीनं लोटून दिलं ग.
मी तर आत्याचं समोर
एवढं येडं आहे तिला त्या बबनी मावशीचं. काही असले की पहिले बबनी मावशीला फोन लावा, व्हिडिओ कॉल करा. काय करती का
पाणी प्यायचे.
बाहुलीला पाणी पाजते.
पाणी पाणी पाणी.
पिल्या? पेत नाही ते.
तिला पिता येत नसतं पाणी. पिली आता.
तो
हा, तिचं तोंड धुतलं.
ते बघा अशा प्रकारे आजचा व्हिडिओ एकदम छोटा असणार आहे.
एम ए ए बापा, इथं पाणी नाही.
कशात?
बटाटा.
बकेटात पाणी नाहीये आजीला म्हणा ते.
वाजू द्या.
जाय ना मग.
तुम्ही द्या ना.
<laughs>
वय तिकडे.
तुम्ही द्या.
बघ ग, तुला कशा बोलते आजी.
ए द्या द्या आजी.
नळ बंद केला ना पिल्ला तो आता, तिला पिता येत नाही.
ते नळ बंद केला.
हे घेऊ का ग मी? हे घेऊ? आ
द्यायचं आजीला अंगठी,
मी घेते बाई.
द्यायची पप्पाची अंगठी द्यायची आजीला.
घे आणून. हे घेते आता.
नका घेऊ म्हणा, माझ्या पप्पाची आहे ती. तुम्ही तुमचे पैसे देत नाही म्हणा पप्पाला. हा पम्या?
मला देते का ग? मला देते.
आजी.
हा.
तर कोणी असेल ना तर सांगा CSC केंद्रावाला, कारण आजीचं काय माहिती आहे का, आम्हाला करायची KYC.
हा.
तर इथं जवळपास कोणी असेल ना कात्रज चौकामध्ये कुठं, तर नक्की सांगा, कारण आजीचं पेमेंट आता बंद होणार आहे.
बंद कसं होईल?
नाही बंद होणार ते म्हणजे तुमच्याकडले मोठा पैसा आहे, तुमच्या आजी पैसे सगळे वावर आहे.
आजी तुम्ही कसा नका तुमच्या देते.
अंक माझ्याजवळ कशाचा पैसा आहे?
बाई.
मग तुमच्याकडे वावर आहे सगळे, तुम्हाला गरज नाही.
हम्म.
ज्यांना कोणी नाही त्यांना त्यांच्यासाठी पैसे असते म्हणे मग. हा काय करायचं तुम्हाला पैसे?
हम्म. माया.
त्याच्यामुळे बंद करायला ते सगळ्यांचे एक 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 एक.
हा. हा.
आई.
हो ना का दीदी?
आई.
आजीचे पैसे.
हा? काय आजीचे पैसे आले का? पैसे घेऊन द्यायच्या तू.
आजी देत नाही पिला आपल्याला पैसे.
नथ घ्यायला पैसे द्या म्हणा मला.
पैसे दे मला.
नथ घ्यायची म्हणा मला.
आजी आता आपण गावाकडे गेलो ना त्यावेळेस तुमचं झालं तर KYC होईल, तेव्हा तुमचे पैसे,
हा. हा. हा.
त्या
तोपर्यंत येणार नाही. बघल आई, जर मी फोन लावून बघतो.
आई पोळी आधी पोळी.
हा हा, आवाज देऊ का?
आई मी बघतो आता फोन लावून, जर डेट जवळ असेल ना तर आजीला घेऊन जातो.
शाळेत गेली ती. हा हा, रवीला म्हणते
हा
मला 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 मला.
जवळ येते म्हणा रवी त्याला. त्याला विचार बरं, विचार त्याला.
हो, उघड जाईन ती KYC करा.
हा आपण जाऊ. नाही बाय, आजी मी नाना आम्ही जातो, तुम्ही थांबा इथं मस्त, मग या तुम्ही
हा हा हा, कुठं आज मग यावं का?
गावाकडं. हा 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 ना, मग आपल्याला जायचं ना.
तुम्ही जाता तिथं? जा. हा जा.
आजीसोबत येसाल ना तू? आजीसोबत? हा तर बघू आता डेट जर लवकर असेल.
ते करून घे बाबा, KYC कशाला म्हणते तू उघड.
हा ओम भाऊची आजी आहे का, त्यांची झालेली KYC.
ते नादाला लागले ते.
जर आता मी फोन लावून बघतोय, ते जर म्हणलं डेट संपणार आहे तर आजीला घेऊन जातो आणि तिकडेच राहतो आम्ही. ओ
गाडी.
काय जायचं ना मग, थांब ना जरा, व्हिडिओ घेतोय ना मी.
गाडी.
हाय कर सगळ्यांना, हाय कर मग,
ताते.
हाय कर पटकन.
पदर गिदर चांगला आहे पण कसा ते.
तुमचा का पदर चांगला आहे, मग काय करायचं मग माझ्यासोबत येता का?
हा. तो असं कवा बी मला काय.
आपल्या दोघा स्वयंपाक जमल का?
हा.
तर म्हणजे सिरियस सांगायला लागलो, असं नाही की हे नाही, पण बघतोय मी आता का फोन लावून.
पण इथं बस ना 2 मिनिटं. सेप आणू का? सेप सेप आणतो
आण आण सेप.
झाल्यावर का पोळ्याच्या आधी?
काकून आपण जाय ना आणण्यात ते थैली ती खाली.
आई, पोळा कधी आहे?
22 तारखेला.
पोळ्याच्या आधी जाऊ मग आपण, त्याला काय?
मग लक्ष्मी लवकर राहू का तिथं?
शुक्रवारचा पोळा आहे.
हा,
हा, राहील मग.
आमच्या आजीच्या सुखासाठी करावं लागणार आहे, आजीच्या आनंदासाठी करावं लागणार आहे.
बघ ना.
ए कर ना वैष्णवी.
पोळा काय किती दिवस राहिला?
आज किती तारीख आहे? 4.
आणि ते नवीन कपडे
मला काय ठाऊक बाबा.
आई, आज 4 तारीख आहे ना?
हा.
नाही, हा आज आहे 4 तारीख.
4. हा.
तर अजून 22 म्हणजे अजून भरपूर दिवस राहिला.
18 दिवस, 15 दिवसांनी जायचं.
तिच्यात नाहीये सानू, तिच्यात नाहीये.
हा, अजून 15 दिवस आहे. तर विषय काय आहे माहिती आहे का,
ते घालायचं का?
हा.
ते घालायचं घालून
आजीच्या मेन पगार जर बंद झाली तर आजीला एवढा त्रास होईल त्या गोष्टीचा, आणि त्यांना म्हणजे पेमेंट बंद होणं म्हणजे ते त्यांना सहन होणारी गोष्ट नाही आहे.
पॅन्ट आहे ती तीच घाल पॅन्ट.
त्याच्यामुळं काय आहे माहिती आहे का, KYC करणं गरजेचं आहे.
पप्पा आले पाहिलं तोंडाचा.
KYCसाठी त्याला डोळ्यांची KYC करावं लागते. तिथं मी गेलो होतो एका ठिकाणी, पण काय आहे, ते म्हणे की इथं होत नाही म्हणे, कारण त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, असा प्रॉब्लेम आहे.
नाही, हातात
हां, तर ओम भाऊच्या आजीला त्यांनी घेऊन गेले होते तिकडं, ते त्यांचे दादा आणि ते, आणि त्यांचं तिकडून KYC करून आणली, तर त्यांचं पेमेंट
पण यायचं ना, हे केलेलं आहे म्हणा. काय म्हणतात त्याला ते मोठं डबल काढायला काय म्हणतात ना ते आधार कार्ड डबल काढल्यावर ते काय म्हणतात का डबल त्याला?
कोणतं, तर तसा विषय. आता मी गावातले जे एजंट आहे त्यांना फोन करणार आहे. त्यांना मी एकदा लावला होता, ते म्हणजे सांगतो, पण त्यांनी काही सांगितलं नाही मला. आता डबल एकदा फोन लावून, कारण लवकर जर असेल तर त्यांना घेऊन जाणं गरजेचं आहे.
नाही तर पगार बंद होऊन
पर्याय नाही त्याला, नाही तर पगार बंद झाली तर मग अवघड होऊन जाईल, कारण आम्हाला
नाही विचारतो मी ते.
विचारू काय
इमर्जन्सीसाठी लागतंय ते. काय म्हणता आजी, पगार
काय
घेऊन या म्हणे.
बंद झाली चालेल का?
कशी चालन?
बाकीच्या सगळ्यांनी येणार, तुम्हालाच नाही येणार एकट्याला.
मला आहे, वैष्णवीला आहे.
मै काऊन
हा का, तुम्हाला माहित नाही का? हे बघा इकडं आलेलं रवी बाया.
मै कशी बंद होईल?
हा,
मै कशी
आईला शेतीची.
हा, वैष्णवी लाडक्या
आईला शेतीची आहे, हिला लाडकी बहीणची आहे, आणि आजीला निराधारची.
नाही, निराधार नाही.
मग
काय
ज्येष्ठ नागरिक.
श्रावण बाळ, ज्येष्ठ नागरिक.
ज्येष्ठ नागरिक.
अच्छा,
हा.
चाल मार मी करून खाईन तिथे राहीन.
मग थांबा ना आधी. आता रविबाई विचारू. काय झालं रविबाई, विचारलं का?
ते म्हटलं घेऊन या.
अरे नाही, पण इकडं होत नाही ते डोळ्यामुळं.
आणि डोळ्याचं नाही यायचं ते काय डबल KYC केलेली का काय म्हणते ते काय झाला का
आधार कार्ड अपडेट.
नाही नाही,
अपडेट केलेलं यायचं आधार कार्ड.
ते आजीच्या आधार कार्डचा बी प्रॉब्लेम आहे.
ए दीदी, हे काय लागलं तुझ्या इथं? लाल काय लागलं ड्रेसला?
बघू आता त्यांचं पेमेंट गिमेंट काय आलेलं असेल. त्या 4-4 महिने काढत नाही आम्ही पेमेंट त्यांचं, कारण त्यांना जायला चालायला प्रॉब्लेम येतो आणि
काय लागलं? काय लागलं?
आम्ही 2-4 महिन्यातच काढत असतो.
त्याच आम्हाला झोप येऊ देत नाही. त्यांचा पगार जर आली, त्यांना जर गावात काय होतं प्रॉब्लेम, कोणी सांगायचं आजी तुमची पगार आणली नाही काढून, मी आलो आणली काढून, तर आजी काय आम्हाला झोपू देत नव्हत्या. आजीला न्यावंच लागायचं. आणि एवढ्या वेळेस नेऊन बी मला काय म्हणजे माहिती आहे?
माया बिगर भेटतच नाही मी.
कशी काढी?
हा ना, मग तुम्हीच ना तर ह्या काय करायच्या माहितीये का? मी न्यायचो त्यांना प्रामाणिकपणानं, त्यांचं काम करायचं. तर त्या एकदा बोलता बोलता काय म्हणल्या, तू काहीतरी माझे पैसे घेत असशील तेव्हाच तुम्हाला नेतो,
आण कोणता आहे ना, आण भाकरी आण, आण त्या बास्केट घेऊन जा, कोणता घालायचा?
का
तू पैसे काही काढून घेत असशील तेव्हाच तुम्हाला नेतो म्हणे, फुकट थोडी नेणार.
काय बापा कधी म्हणले?
तुम्ही म्हणल्या म्हणल्या आजी माझ्या देखत म्हणल्या.
आता इथं आई आहे, वैष्णवी पण. वैष्णवी काय म्हणल्या होत्या का नव्हत्या?
हो.
म्हणल्या होत्या ना? आणि तुम्ही
ते दोन वेळेस म्हणले तर घरी म्हणले.
काय बाबा
म्हाताऱ्या माणसाला विश्वास नसतो सुदर्शन.
कोण? हा, विश्वास कोणाचाच नाही बाई.
म्हणल्या होत्या का नव्हत्या आजी?
त्याला सगळं मागचं सगळं ध्यानात राहतं, पण 2
नानाचा नान
बाई.
आणि 4 दिवसाचं लक्षात राहत नाही.
स्वतः लेकाचा विश्वास नाही तर मग नातायचा सुनायचा तर बिलकुलच नाही.
आता मी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे की नाही काय माहीत. त्या तेव्हा तशा म्हटल्या का मला, म्हणजे सांगायचं एकच हेतू होता त्या, म्हणजे असं याचं नाही की आपण केलं म्हणून.
हा.
मला तशा म्हटल्या का, त्याच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशीच मी त्यांना कितीतरी मनी आणून दिली होती, नाही का रे?
हा, दिले जा अर्ध्या ग्रॅमचे.
दिलते मला 10 महिने आणून त्यांनी.
हा, अर्ध्या ग्रॅमचे 10 मनी आणून दिले होते. कारण कसं आहे माहिती आहे का, त्यांना वाटलं की हा पैसे काढून घेतोय म्हणून मी म्हटलं.
अरे काढून नाही घेतले न, माझ्याजवळ असले तर मला करायचं का?
हो.
हा, मग तुम्ही म्हटल्या होत्या करायचं काय?
मग म्हणले असेल ना.
तुम्हाला जाऊ द्या, आम्ही तुम्हाला महिन्याला 2000 रुपये देतो, तुमचे पगार बंद करून द्या.
नको.
नाही जमणार तसं.
आहे का? या असं नको म्हणजे त्या.
सरकारचे पैसे काऊन सोडायचे होय आजी?
काहून मग फुकट येते तर त्याच्यातले 10-5 द्या ना मला. ते राहते तर काय येते, मी कोणाला नाही लाईत.
होय. मेल्यावर लय खर्च करायचा आहे आपल्याला आजी तुमचा.
मला काय नका बोग्याला तसा
मध्ये नेऊन टाकलं.
ते टाकलं मग टाक हे नेलं मला हाय द्या.
हा, तसं म्हण.
त्याचं लग्न
आजी
लोक
झाल्यावर नेऊन टाकलं.
आजी
पैठणला नेते, आपण नाशिकला गरिबी होती पण नाशिकला नेऊन टाकलं.
आजी, ऐकून घ्या, ऐकून घ्या, आपल्याला ऐकून घ्या, आपल्याला पैसा नाही महत्वाचा, माणसं आहे.
आज असं लग्न झाल्यावर टाकलं.
तुम्हाला आता गेल्यानंतर कळणार नाही, पण बाकीचे नाव घेते माहिती आहे का नानाचं, पण अजून तुम्ही जात नाही आता,
घेते नाही, मा लेकच चांगला आहे.
आहे का नाही?
आणि पुढे तुम्ही बी माया इशा अजून आहेत चांगले, मग आता कोणाला ठाऊ?
अरे बापरे, म्हणजे
मग आता अजून कोणाला, म्हणजे अजून किती वर्ष पाहता तुम्ही?
अजून 10 वर्ष राहायचंय त्यांना.
आता त्याचा माया हातचा आहे का?
मग कशाला आमच्या आजीला एवढं त्यांना वाटतं अजून राहावा आमच्यासोबत, म्हणून ते तशा म्हणत्या.
नको रे बाबा, नको.
तुम्ही खरं बरं जाऊ दे, थांबा आता.
हा.
तुम्हाला असा प्रॉब्लेम काय आमच्यापासून की तुम्हाला लवकर
नाही बा, काय नाही, तुम्ही मला चांगले आहे, लेकर चांगला आहे.
मग मग नेमका त्रास काय तुम्हाला, की दवाखान्यात पडू नये का काय? सगळं व्यवस्थित.
पडून नाही म्हणूनच ते
मग मला तेच म्हणायचं तुम्हाला की तुम्हाला सगळ्या गोष्टी चांगल्या असतात.
चालता बोलता एक रोज पडू देऊ नाही देवानं.
ते आता आपल्या हातात नसतं ना आजी.
हो ना, मग ते हातात नाही ना.
आता नाहीतर नाही पडून राहायला लागले तर काय आता?
हातात तर गोष्ट कोणती नाही.
मग आता तुमच्यासोबत पोरगी खेळायला सगळ्या गोष्टी, तरी तुम्ही ती पोरगी
करायला लागल्या.
पोरगी पोरगी माया जवळ.
कसं करेल?
काहीच करत कलाकार म्हातारे.
एवढं आहे नाही, आजी बरं थांबा थांबा थांबा, तुम्ही महिला आणि आजीला वाटतंय हा? बरं ठीक आहे, तुमच्यापाशी एवढ्या वेळेस आली, मग तुम्ही असे म्हणजे डायरेक्ट आता तुम्हाला चिमटे घेते, मग तुम्ही तीन तीन
चिमटे घ्यायला लागलं, बाजूला बाहेर बाजूला म्हणून.
मग मी काय सहन करीत नाही का तिचे?
वेळेस नाही नाही साईन करता तुम्ही. तुम्ही काय म्हणता, नक खुपसिले हे केलं, मग त्यांना काय वाटतं की ये नाही पोरांनी कोणी बघितलं तर डबल बोलन, तुम्ही ती चिमटे घेते तरी काही म्हणत नाही तिला. मग तिला वळण लागण्यासाठी तेवढ्या गोष्टी बोलतो का नाही?
आणि मग मी काय म्हणते, जा बापा तुम्ही कलबंडे कुबंडे एका जाळीतले येत.
तुम्ही म्हणता की
एकच आहे सगळे.
तुमची जाळी आमच्याकडे आहे. कशी एका जाळीतली आहे म्हणजे?
माझ्या जाळीत कोण नाही.
मी पण नाही.
ते तर नाही तर तू कुठून आला?
कोण नाना नसते, पण मी असं 100% आजीला माहिती आहे.
हा
आजीला शिवणीला घेऊन गेलतो, जसं मी आणायला गेलो होतो का नव्हतं?
हा, वावरात उचलून नेलं होतं कशाला कान पायाला, तर पोरीला वाटलं कुठं चालवलं, नेऊन टाकायला आरडायला लागली.
पोरगी नव्हती तेव्हा.
मग तुमचं
आता पोरगी नव्हती तर
गावाच्या टायमाला गहू काय होता वावरात.
अरे आत्ता ना आपण गेलो होतो, फोटो काढले ते बोरं खायला जाऊ. मग कशा म्हणता माझ्या जाळीचं कोण नाही?
ही झाली तेव्हा त्या तिकडेच होत्या शिवणी. नाही ना ग.
नाही
चालू झाली हा तेव्हा होते. आणायला नव्हता गेला का मग पाडव्याच्या दिवशी?
तर अशा प्रकारे आमच्या आजीच्या गप्पा आहे. त्या असल्या की बा सगळेजण येऊन कसे बसते मस्त जण, आम्ही सगळेजण आजीसोबत गप्पा आणल्या की मस्त वाटतं. पण आजीचा सगळा जीव पैशात आहे, आमच्यात कमी आहे आणि पैशात जास्त आहे.
पैसे राहते ना.
हा?
आता देवाला ठाऊक तुमच्यात हाय का नाही, जीव हाय का नाही देव.
काय जीव आम्हाला माहिती 100%, पण मग ते
नाही नाही.
नाही नाही, पैशात जास्त आहे
पैशाचा विषय आला की, हा ना, मग पैशाचा विषय आला की मग नाही.
माणसापेक्षा पैशात आणि घरात.
ते
हे पाय, मी कोणाला रुपयाला येत नाही बर का.
आजी
कशाचा?
कशाच पैसे येते तर मी रुपयाला येत नाही.
नाही नाही, तुम्ही पैसे सगळे आम्हाला
हे नाही पाहिजे
हो ना.
देता हे माहित आहे आम्हाला, पण मग तुम्ही पैसे जीव जास्त नका ठेवू ना, असे तुमचे पैसे आलेले आमच्याकडेच येते ना.
हा, ये लेकीला नाही का कोण्या नातीला नाही का काहीच नाही.
आजीचे तुम्हाला एक सांगतोय, आजीचा नाही रे आजी, मग तुम्हाला एवढं सांगतोय तुम्हाला, ऐका ऐका ऐका, तुम्हाला कधी म्हटलं आम्ही की तुम्ही नातीला देऊ नका, लेकीला देऊ नका, म्हटलं कधी?
लेकीच्या नाही, नातीला नाही, लेकाच्या नाही. माझ्या हातातून सुटतच नाही तर का
हा मग तसं सांगा तुम्ही, नाही तर काय म्हणते माहिती आहे का आपले
मला घरातलं धुलधाणी करा वाटत नाही.
मा पैशात आणि घरात जीव आहे असं सांगा, बाकी माणसं मला काही घेणं नाही.
आजीला तुम्हाला सांगतो, त्यांची लेक पण आली ना तर पैसा सुटत नाही. तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला असेल, नीताताई आणि भाऊजी आलते, तर ते नातूच आहे ते पण दाजी पण, पण ते 500ची नोट होती तर म्हणे चिल्लर करून आण, म्हणलं देऊन टाका, देवाला चालले, देवाला चालले म्हणून त्यांनी 500ची नोट दिली.
बरंच नाही
त्याच्यात बी म्हणे तो याकडे देणार नाही, माझ्या नातीकडेच दे, तू तिला देणार नाही, 250 250 घ्या, असा हिशोब असतो. पण आजी तुम्हाला कधी म्हटलं आम्ही की तुम्ही तुमच्या लेकीला पैसे देऊ नका किंवा असं?
आजी
बापा मला नको, माझा जीव घाबरतो बोलले ना, माझा जीव घाबरला.
पण ते म्हणा म्हणले नाही म्हणून
नाही नाही, ते जाऊ द्या. आजी अजून पण लग्न करून कोणी पाया पडायला आलं त्याला 10 रुपये देते आजी अजून.
त्यांचं एक खासियत आहे की बाबा 10 रुपये द्यायचे, कोणाकडून सुट्टी आणल पण 10च रुपये देणार, असा विषय आमच्या आजीचा.
ते कोण आलं आपल्या
कोणी कोणी कुठला येऊ द्या. अनिल दाजींचे आले होते ना. पम्या, तुला किती दिले होते पैसे? मागू नये हा हा?
गौरव, गौरवची बायको
तर चला, आता तुम्हाला थोड्या वेळात भेटतो मी,
किती दिले होते
गौरवची बायको पाय पडली तर तिलाच 10 रुपये का 20 रुपये होते का नु ते, आणि गौरव मला तर काहीच नाही.
कारण जे 5 लोक आहे ना त्यांचे नाव घेणार आहे आपण. त्यांचे आता लगेच घेणार आहे वैष्णवी आणि मी, वाटल्यास तर आई पण घेणार आहे. तर चला, भेटतो मी तुम्हाला लगेच.
20 रुपयाची नोट होती
बरं, एक विचारायचं आजी मला, तुम्ही वैष्णवीला किती पैसे दिले आतापर्यंत?
मी नाही दिले रे बापा काही.
ए, तू वैष्णवी तर त्यांच्या पायात पडली नाही का?
आता कशाला दे?
क्या लग्नात?
आजी, तुम्ही दिला एक रुपया सुद्धा दिला नाही अजून, आणि पुरीला दिली नाही अजून.
नाही नाही दे. आणि काय करू पोरी?
अरे पोरीचं सोड, सगळ्यात प्रिय नातू मी होतो द्यायचा. कधी मला सुद्धा विचार त्यांना की 10 रुपये तरी दिले का मला त्यांना आतापर्यंत, विचार.
तुम्हाला वाटत असेल मी आजीची मजा मजा घेतोय, आम्ही काही काय म्हणतोय, पण त्यांची ऑलरेडी त्यांनी बोली केलेली की वैष्णवीसाठी नथ घेईल मी. पण आता नथ तिचं कुठपर्यंत आलं काय माहित. सोन्याचा भाव गेला 1 लाखाच्या वर आजी. मग किती घेणार आहे तुम्ही? तुमचे येणार आहे 10,000 रुपये
दे घे मग ते.
पूर्ण का?
हा घे घे.
बघा बरं. तर
मला तरी काय करायचे, घरातच राहते न जाईन तर.
हा, मग आता लोक करायचं ना, घरातच राहत म्हणतात.
हा घे, 10,000 येऊ 20,000 येऊ आणि कर.
तर अरे बापरे,
नाही, तिच्या माईल नाही, तिलाच करायची आता. तिच्या माईल नाही करायची आता ना, सानूलाच करायची.
सानूलाच करायची का नथ?
हा.
पमीला?
सानूला आत्या आणणार आहे आत्या.
बापरे पम्मी, तुला नथ करायची इकडं कुठं करायची नथ सांग ना. तर जे राहिले होते ना आज आपल्या व्हिडिओमध्ये की 5 जणींचे नाव घ्यायचे, तर पहिल्या नंबरला कोणी? वैष्णवी
कोमल निंबाळकर.
कोमलताई निंबाळकर. खूप छान व्हिडिओ होता. तिघं पण आजारी आहात म्हणून थोडं वाईट पण वाटलं. आणि हो दादा, मला एक गोष्ट लक्षात आली की आजी आणि आईच्या डोक्यावर जो संस्काराचा पदर घेतात ना, हे पाहणारी आपण शेवटची पिढी असू, कारण आजकाल हे असं कुठे जास्त पाहायला मिळत नाही.
हे पहा.
आणि आज सानू आजारी असल्यामुळे जास्त बोलली नाही. वैष्णवी वहिनी पण असंच कॅमेऱ्यासमोर बोलत राहिली तर छान सवय लागेल बोलायची. आणि हो दादा, मी आजपर्यंत यूट्यूबवरती कधीच कोणाला कसलीच कमेंट केली नाही, पण तुमचे व्हिडिओज पाहून राहतच नाही म्हणून कमेंट करायला चालू केलं. मला तुमची फॅमिली खूप आवडते. बाकी मस्त व्हिडिओ. आणि त्याला लाईक पण 10 आलेला आहे, तर धन्यवाद ताई. नंबरला आहे नूतन सोनवणे.
नूतन सोनवणे. ह्या ताईची कमेंट नेहमी सगळ्यांनाच चांगली असते.
अच्छा, तर thank you मनापासून.
काय नाही.
खूप छान मस्त व्हिडिओ होता तुमचा. व्हिडिओ बघितल्यावर आणि सानू आजीला बघितल्यावर मूड फ्रेश होतो. सानवीची बडबड ऐकायला खूप छान वाटतं. दादा प्लीज माझं पण नाव घे, मी नाशिकवरून तुमचा व्हिडिओ बघते. Thank you, धन्यवाद ताई. आणि 3 नंबरला आहे अनुषा सचिन. वाजभर वैष्णवी काय
सॉरी दादा,
ॲक्च्युअली रात्री व्हिडिओ
व्हिडिओ पाहायला नाही झालं म्हणून आता पहिला खूप छान होता व्हिडिओ. सानू आजारी आहे म्हणून जरा वाईट वाटत होतं. काळजी घ्या दादा तिची. तुम्ही दोघे भाऊ पण किती समजदार आहात. नाना, आई आणि आजी पण खूप मस्त आहे. त्यांनी सगळ्यांनी सानूवर खूप छान संस्कार केले. सानूसाठी खूप सारं प्रेम.
Thank you. आणि लक्ष तर देतोच आहे, सगळी काळजी घेतोच आहे. किशोरीताई बोडके, खूप छान व्हिडिओ बनवता दादा, खूप पुढे जाणार, खूप छान फॅमिली आहे तुमची, संस्कारी आजी बाबा आहेत तर सगळं आहे. व्हिडिओ बघितल्यावर खूप फ्रेश वाटतं, असंच प्रेम भेटो तुम्हाला, आई वडील आजी सगळ्यांचं, हीच देवाचरणी प्रार्थना. काळजी घ्या आणि असंच छान व्हिडिओ आमच्यासाठी घेऊन या. आजीसोबत किती छान समजवलं रे आजीला केकबद्दल, हेच तर महत्त्वाचं असतं, कारण नाही माहीत त्यांना, असेच बोलत जावा. तर ते तर आहेच, तसंच बोलणं आहे आमचं, व्यवस्थित समजून सांगणं, जे कळालं नाही ते पण आम्हाला सांगतात.
Thank you.
सोनम शिंदे, खूप छान व्हिडिओ असतात तुमचे, thank you असं आमच्यावर एवढं प्रेम दाखवल्याबद्दल.
तुमचे
आणि एक शेवटचं राहिलंय आता, संध्याताई चव्हाण,
संध्या चव्हाण, आदर्श घेण्यासारखा परिवार आहे, खूपच छान.
तर thank you. आदर्श घेण्यासारखे नाही, पण जे आहे ते दाखवण्याचा तर प्रयत्न करतोय, तर असा सपोर्ट करत राहा. आणि तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं वैष्णवी की आपण तुम्ही कोण्या जिल्ह्यातून आहे, कोण्या तालुक्यातून, गाव किंवा ते सांगा कमेंटमध्ये.
आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जातात ते आम्हाला बघायचे, त्याच्यामुळे कमेंट करून नक्की सांगा.
हा सांगा, काय त्याला काय कमेंट ती पण करा. आणि ह्या अशा कमेंट करता मनाला एकदम मस्त वाटतं, घरी सगळ्यांनाच भारी वाटतं, आजी आहे, नाना आहे, आईला पण, आई आणि आमच्या आईला नानाला सगळे आई नाना आजी म्हणजे असंच आम्ही जे बोलतोय ते बोलतोय ना, तर एकदम मस्त वाटतंय.
तसेच बोलते सगळे. हा,
तर चला मी भेटतो तुम्हाला अशा नवीन व्हिडिओमध्ये.
आपण हे जसे घरी बोलते आई नाना आजी तसंच बोलते ते कमेंट हा.
सगळेजण तसंच म्हणतात तुम्हाला आई नाना. हा तर खूप मस्त वाटतंय. तर मी भेटतो तुम्हाला अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.